नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. संघर्ष वाहन चालक मालक संघटना महाराष्ट्र राज्य, महारुद्र टॅक्सी पॉईंट, छत्रपती राजे संभाजी चौक, चांदूर रेल्वे येथे आज गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर श्री संत गजानन महाराज व श्री स्वामी समर्थाच्या प्रतिमेचे अनावरण सोहळा संपन्न झाला. गजानन महाराजांच्या प्रतिमेची पूजा अर्चा करून महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर मसाले भाताचा प्रसाद सुद्धा उपस्थितांना व वाटसरूंना वितरित करण्यात आला. या सोहळ्याला शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, लहान मुले, महिला उपस्थित होत्या. संघर्ष वाहन चालक मालक संघटना शहरातील अनेक सामाजिक कार्यात अग्रणी असणारी संघटना आहे. छत्रपती संभाजी चौकात वाटसरूंना पिण्याचे थंड पाणी वर्षभर मिळावे यासाठी पानपोईची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. सोबतच रक्तदान, वृक्षारोपण, गरजू लोकांना मदत तसेच अनेक आध्यात्मिक कार्यात या संघटनेचे कार्यकर्ते नेहमीच तत्पर असतात. त्यामुळे अल्पावधीतच जनमानसांच्या मनात या संघटनेविषयी आपुलकीची भावना निर्माण झालेली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र. चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
विरुळ चौक, शिवछत्रपती संभाजी चौकामध्ये इथे गजानन महाराजांचा हा फोटोचा अनावरण दिनानिमित्त आपण काय सांगा?
श्री संत गजानन महाराज भक्त परिवार चांदूर रेल्वे यांच्या संकल्पनेतून आणि महत्त्वाचा विषय म्हणजे विरुळ चौकामध्ये खूप दिवसाची अशी इच्छा होती की पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावागावात गजानन महाराजाचे फलक हे लागलेले आहे, आपल्याही गावात लागावं अशी आमची सर्वांची इच्छा होती. आमच्या वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने असं करता करता या जे कार्यक्रम झाला या कार्यक्रमात आणखी संकल्पनेला उत्साह आला. त्याच्यामधून असं ठरवलं की आपण बा त्वरित गजानन महाराजाचा एक फलकाचं अनावरण करावं आपल्या विरुळ चौकामध्ये आणि एक गावाचा एक वाढता प्रभाव पाहून भक्त लोकांचा त्या हिशोबानं एक फलकाचं अनावरण करण्यात आलं.